सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी शिकारीचं सामान सापडलेलं आहे. धारदार शस्त्र, शिकारीचे जाळं त्याच्या घरामधून जप्त करण्यात आलेलं आहे. खोक्याच्या घरातून वन्य प्राण्यांचं मांसही जप्त झालेलं आहे. गांजाची 2 पाकिटं सापडल्यानं तो गांजा तस्करी करत होता का असं देखील आता संशय व्यक्त केला जातोय. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी वन्यजीवांच्या शिकारीचं घबाड सापडलेलं आहे. धारदार शस्त्र, शिकारीचं जाळं तसंच इतर साहित्य त्याच्या घरामधून जप्त करण्यात आलेलं आहे. यासोबतच वन्य प्राण्यांचं मांसही खोक्याच्या घरातून जप्त झालंय. जिल्हा वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली 40 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. खोक्याच्या घरातून वन विभागाला गांजाची 2 पाकिटही सापडली आहेत. त्यामुळे तो गांजाची तस्करीही करत होता का असा संशय आता व्यक्त केला जातोय. दरम्यान वन विभागाला उशिरा जाग आल्यानं वन्यजीव प्रेमींनी संताप व्यक्त केला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विकास माने आपल्यासोबत आहेत. विकास, खोक्याच्या घरामध्ये वन्य प्राण्यांची शिकारीसाठी जे सामान वापरलं जातं ते घबाड सापडलेलं आहे, काय अधिकची माहिती आहे?
सतीश भोसले उर्फ खोक्या याचे एक एक कारनामे जे आहेत ते आता हळूहळू समोर यायला सुरुवात झालेली आहे. यात प्रामुख्यानं जे काही वन्यजीव आहे त्याची शिकार तो करत असल्याचं देखील आता सांगितलं जात आहे. कारण की त्याच्या घरी शिरूर या जवळ जे घर आहे त्याचं, त्या घरी तिथं छापा टाकला असता वन विभागाने अतिशय महत्वाची अशी शस्त्र त्या ठिकाणी सापडलेली आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर धारदार शस्त्र, जाळी, वाघूर आणि बरंच काही यामध्ये आढळलेलं आहे आणि त्याबरोबरच वन्यजीवांच्या प्राण्यांचे मांसही आढळलेले आहे. जिल्हा वन अधिकारी जे आहेत ते तिथे पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत एक 40 अधिकाऱ्यांची टीम जी आहे ती देखील पोहोचलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी धाड जी आहे ती टाकण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर या ठिकाणी शिकार जी आहे वन्य प्राण्यांची ती केली जात होती. याची कल्पना ही वन विभागाला नव्हती का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आणि त्याबरोबर जर पाहिलं तर या वन्यजीवांच्या मांसासह खोक्याच्या घरी जे आहे गांजाचे 2 पाकिटं मिळालेली आहेत. या गांजाची नेमकी बाजारभावात किंमत किती आहे, हा गांजा आणखी आहे का याची देखील सध्या माहिती ही पोलिसांच्या माध्यमातून केली जात आहे. आणि त्याबरोबर वन विभागाचे जे अधिकारी आहेत ते या परिसरामध्ये तळ ठोकून आहेत. आणखी काही त्यांना मिळतंय का याची देखील सध्या तपासणी केली जात आहे. आणि एकंदरीतच याची सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे जी काही वन्यजीवाची तस्करी जी आहे त्यांचे जे काही अवयव असतील त्याची तस्करी तो करत होता का याची देखील माहिती आता घ्यायला सुरुवात झालेली आहे. मात्र वन विभागाला या ठिकाणी उशिरा जाग आल्याचं देखील बोललं जात आहे.
धन्यवाद विकास, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.